आज आपण इथं ग्राउंडवर आहोत आणि इथं काही स्वयंसेवक बसलेले आहेत, तर आपण त्यांना विचारू. काका, तुम्ही कुठून आले आहे?
आम्ही तालुका धारूर, कारी तालुका धारूर, जिल्हा बीड इथून आलेलो होतो. पायी दिंडी काढली आम्ही.
किती लोक होते दिंडीत?
आमचे 70-80 लोक आहेत.
आणि इथं यायला किती वेळ लागला तुम्हाला?
आज मुक्कामही आम्ही ह्याला तर चौथा मुक्काम गेवराईलात. पण आता हे ठिकाण बघण्यासाठी आलो होतो, आम्हाला काही ठिकाण माहिती नव्हतं. पण उद्या दिंडी कुठं बसवायचे, लोक इथून पायी आलेले आहेत, त्यासाठी ते नियोजन बघण्यासाठी इथं आलो होतो.
आणि इथं आल्यानंतर तुम्ही पाहिलं हे ग्राउंड एवढं आहे, तर एवढं भरण का ग्राउंड?
ग्राउंड आमच्या हिशोबानं तर हे पुरणार नाही, कारण एवढी उत्सुकता आहे लोकांची यायला. प्रत्येक गावातून आम्ही आता प्रत्येक खेडेनं हे आलोत ना, तर प्रत्येक गावातले सगळे लोक कुलपं लावून यायलेत लेकराबाळासहित. हो.
आणि आता इथं एवढं विराट सभा होणार आहे, तर तुम्हाला असं वाटतं का की सरकारवर काही म्हणजे याचा दबाव येऊन निर्णय घेईल?
सरकार आता ते सरकारवर दबाव यायलाच पाहिजे नाही.
जडीबुटी येथे पार्किंग सेवेसाठी
त्या अर्थी इतके लोक एकत्र आले, त्या अर्थी त्याच्यावर दबाव येणारच आहे सरकारवर. त्यांचं काही त्यांचे हे तयारच करणारच ना ते.
इच्छा आहे त्यांनी लगेच इकडं मंचाकडे यायचे.
तयारी ते चालू आहे किंवा त्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे असं वाटतंय.
महाने साहेब आपल्याला सांगतील जे काम आहे ते काम आपण करायचे.
की आपण बघतो की अशा प्रेरणेतून लोक पायी येत आहेत, स्वतःची व्यवस्था स्वतः करतायत. इतक्या स्वयंप्रेरणेतून आतापर्यंत कधी असं झालेलं नाही.
गाड्या काढून घ्या बरं इथल्या समोरच्या स्टेज समोर ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी फोर व्हीलर, टू व्हीलर
नाही, झालेलं नाही असं काही कधी झालेलं नाही. पहिलीच वेळ आहे अशी की स्वतःची बाजरी विकून लोक पायी यायला लागली आहेत किंवा आपापला खर्च करायला आहेत.
काढून घ्यायचे.
कोणाच्या खर्चावर नाही, नाही कोणाचा एक रुपया नाही ना काही नाही, आपापल्या पद्धतीने लोक यायला लागले.
म्हणजे न भूतो न भविष्य ती प्रत्येक गोष्ट ह्या सभेतून किंवा ह्या आंदोलन
प्रत्येक हो आवड हवेच काही बी. आता हे एक जणांना तरी 400 का 500 भोंगे दिलेत फुकट, म्हणजे असे काही बी कामं उपस्थित करायला लागलेत, किती बी पैसे हो, जे उपलब्ध आहे नसलं तरी कुठून बी उपलब्ध आणून द्यायला लागलेत लोक.
म्हणजे ज्याच्याकडे जे उपलब्ध आहे ते,
आता हे बघितल्यावर असं वाटतं एखादा देवच प्रसन्न झालाय काय की लोकायला.
म्हणजे सर्वसामान्यातून एखादा जर काही मोह न ठेवता जर काम केलं तर समाज नक्कीच त्याला डोक्यावर घेतो.
नक्कीच त्याच्या डोक्यावर घेतो, डोक्यावर घेऊन नाचतो बोलतो. हो हो.
धन्यवाद.